मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास, भाग सदतीस.
काही दिवसांपूर्वी मी, दादा आणि दादाचा मित्र नीरज असे आम्ही तिघे गाडीने दुसऱ्या प्रोजेक्टवर जात होतो. आपल्या घरापासून ते अडीचशे किलोमीटर लांब आहे. वाटेत आमच्या गाडीचा टायर पंक्चर झाला. जवळच मेकॅनिक भेटला. मी म्हणाले, या टायरला आत्ताच पंक्चर व्हायचं होतं. त्यावर तो नीरज म्हणाला, बरं झालं आत्ताच या गॅरेजजवळ पंक्चर झाला, नाहीतर आपल्याला मेकॅनिकला शोधत बसावं लागलं असतं. पण यात वेळ जाईल, आपली पुढची कामं राहून जातील. काही हरकत नाही, पुढे येणारा धोका तर टळेल. बरोबर आहे. जास्तीत जास्त काय होईल, तिकडे एक दिवस राहावं लागेल. मी थोडी वैतागले होते, पण अर्ध्या तासाचा विलंब होऊन गाडी सुरू झाली आणि एक तासाने परत आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो. दहा मिनटं झाली, गाडी एक इंच पण हलेना. दादा जाऊन बघून आला आणि म्हणाला, पुढचा पूल तुटला आहे, दुसऱ्या मार्गाने जावं लागेल. आम्ही अर्धा रस्ता पार केला होता. परत आता मागे येऊन दुसऱ्या निमुळत्या रस्त्याने जावं लागणार होतं, म्हणजे अजून तीन तास. माझं स्वतःवरचं नियंत्रण सुटलं आणि मी चिडचिड करायला लागले. नीरज म्हणाला, जाऊ दे, या लहान मार्गावर आपल्याला छान शेत दिसेल. आपण डबा घेतलाच आहे. मस्तपैकी झाडाखाली बसून गार हवेत जेवण करू, मजा येईल बघ. मी काही बोलले नाही आणि खरंच वाटेत आम्हाला हिरवीगार शेतं दिसली. गाडीच्या खिडक्या उघडून आम्ही त्या शुद्ध हवेने श्वास भरून घेतला. एका मोठ्या वृक्षाखाली बसून जेवण केलं. त्याच्या पारंब्यांवर लोंबकळत मनमुराद आनंद घेतला. हापशाने पाणी काढलं. बैलगाडीवर फोटो काढले. मग नीरज म्हणाला, मजा आली की नाही? नाहीतर आपल्याला गाडीतच जेवावं लागलं असतं. हो, पण उशीर होतो आहे याचं मला टेन्शन येतं आहे. आपल्याला दोन तीन पार्ट्यांना पण भेटायचं आहे. त्यांना आपल्या प्रोजेक्टमध्ये गुंतवणूक करायची आहे. त्यांना दिलेली वेळ पाळली नाही तर? आपण वेळेवर पोचण्याचा प्रयत्न करू, पण ते आपल्या हातात नाही, मग त्याचा इतका विचार का करा? जे आपल्याला शक्य आहे त्यावर आपण लक्ष देऊ. चल, मी वेगाने गाडी चालवतो. नको, मी चालवतो. तू थकला असशील, आता आराम कर. मग आम्ही निघालो. नीरज गाडी बरोबर चालवत होता, पण त्याने स्पीड घेतला नव्हता. मी म्हणाले, फास्ट चालव. तो म्हणाला, जास्त जोरात चालवणं शक्य नाही, कारण या निमुळत्या रस्त्यावर समोरूनही गाड्या येत आहेत आणि गुरंढोरंही येत आहेत. तू काळजी नको करू.
असं म्हणून त्याने दादाला त्या भेटायला येणाऱ्या लोकांना फोन लावायला सांगितलं आणि आम्हाला दोन तास उशीर होईल असंही सांगितलं. मला काही ते पटलं नाही. पण दादाने फोन लावला तर त्यापैकी दोन पार्टींनाही उशीर होणार होता. तेव्हा माझा जीव भांड्यात पडला. पण एक जण पंधरा मिनिटात पोहोचेल असं म्हणाला. मी म्हणाले, त्याला दोन तास थांबावं लागेल. आम्ही साईटवर पोचलो आणि त्या माणसाची माफी मागितली. मग तिन्ही पार्टीला भेटून विस्तृत माहिती दिली. सगळी कामं आटपेपर्यंत रात्रीचे आठ वाजले. मी म्हणाले, चार तासात पोहोचू, आपण आता निघूया. दादा म्हणाला, नको. पण आपण राहणार कुठे? गावापासून लांब असल्यामुळे जवळपास हॉटेलही नाही. मग नीरजने एका लहानशा घरात आमची सोय केली. तिकडे इतके डास होते की काय सांगू, आणि भूक पण लागली होती. ज्या बाईने आम्हाला राहायला दिले तीच जेवायला देणार होती, पण एक तास लागणार होता. आजूबाजूला गर्द काळोख. मी म्हटलं, एखादा हिंस्र प्राणी आला तर कळणारसुद्धा नाही. त्यावर नीरज म्हणाला, बरं आहे ना, त्यालासुद्धा आपण दिसणार नाही. काय बरं आहे, किती डास आहेत त्या घरात, कसं झोपणार? हो का, आमच्या खोलीत कमी आहेत, तू आमच्या खोलीत झोप आणि आम्ही तुझ्या खोलीत झोपतो. दादा म्हणाला, तुला कसं माहीत की आपल्या खोलीत कमी डास आहेत? नीरज म्हणाला, अरे मी आत्ताच मोजून आलो आहे. आणि आम्ही हसायला लागलो. थोड्या वेळाने त्या बाईंनी जेवायला बोलावलं. गरम गरम भाकरी, ठेचा आणि कांदा. भाजी भात काहीच नव्हतं. प्रचंड भूक लागल्यामुळे आम्हाला तेही गोड लागलं. दादाच्या कपाळावर घाम येत होता. त्याला जास्त तिखट नाही झेपत. मग त्या बाईने गुळाचा खडा आम्हाला दिला. दादाने तर तो भाकरीबरोबर खाल्ला. नीरज म्हणाला, गूळ भाकरी तू पहिल्यांदाच खाल्ली असशील. हो. मजा आली की नाही? हो. बरं झालं ना आपण इथे राहिलो. या माऊलीने आपल्याला जागा दिली, स्वयंपाक करून वाढलं. धन्य आहे ती माऊली. आपल्या साईटवरच्या सर्व कामगारांना दुपारचं जेवण हीच माऊली करून देते. मला एक जाणवलं, कोणत्याही परिस्थितीमध्ये हा नीरज नेहमी सकारात्मकविचार करतो, त्यामुळे तो नेहमी खुश असतो. लहानपणापासून मी त्याला बघते आहे. घरची परिस्थिती बेताची, पण मुलगा होतकरू. वेळेची बचत कशी करायची हे मी त्याच्याकडून शिकले. त्याला माहीत होते, परिस्थिती बदलायची असेल तर सकारात्मक राहून मिळालेल्या वेळेत जास्त कष्ट घ्यावे लागतात. पार्ट टाईम नोकरी करून त्याने शिक्षण पूर्ण केलं. मग लगेच स्वतःचा व्यवसाय सुरू केला. त्याच्या या धाडसी निर्णयाने मी चकितच झाले. आमच्या इमारतीमध्ये ज्या घरात तो भाड्याने राहत होता तेच त्याने मागच्या वर्षी विकत घेतलं. त्याला आज काही काम नव्हतं.
दादाने त्याला विचारल्यावर तो लगेच तयार झाला. घरी बसून राहण्यापेक्षा कुठेतरी फिरून येऊ या विचाराने तो आमच्यासोबत आला होता. अशा अवस्थेत राहण्यापेक्षा घरी मस्त आराम केला असता असं एखाद्याला वाटलं असतं. पण त्याने जे घडलं त्याच्याकडे सकारात्मक भावनेनं पाहिलं आणि आम्हालाही तसं शिकवलं. दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी सात वाजता निघालो आणि घरी बारा वाजता आलो. गाडीत नीरज म्हणाला, काल मी तीन वेळा जिंकलो माहीत आहे? कशामध्ये? कबड्डी. कोणासोबत खेळत होता? डासांसोबत. त्यांनी मला धरायचा प्रयत्न केला पण मी सुटलो आणि सर्वांना एकाच फेरीत आऊट केलं. आम्ही तिघे हसायला लागलो. हा फक्त परिस्थितीशी जुळवून घेत नाही तर त्याचा आनंदही लुटतो.
मेघाचे म्हणणे आम्हाला पटले, पण मला कसेतरी वाटत होते. आम्ही गेटजवळ आलो आणि आपापल्या घरी गेलो. दुपारी दोन वाजता मी साहिलला फोन केला. हा नीरज कोण आहे?
आहे आमच्या इमारतीमध्ये. चांगला मुलगा आहे. मी ओळखतो त्याला.
मेघा का त्याची इतकी तारीफ करत होती?
म्हणजे?
काही नाही.
तुझ्या का पोटात दुखतंय?
तसं नाही रे.
मग कसं?
चल, मी फोन ठेवतो.
एक मिनिट, माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं तू.
माझ्या पोटात वगैरे काही दुखत नाही हां, मी असंच विचारलं.
आपण संध्याकाळी भेटू.
मी हो म्हणून फोन ठेवला, पण मला का त्रास होत आहे? मेघा तर माझी फक्त एक मैत्रीण आहे. आपल्याला काय आहे ना, तिच्या दादाचा तो मित्र आहे, म्हणजे घरी पण काही विरोध नसणार. होतकरू आहे, तिला पण आवडत असणार. चांगला जोडीदार मिळावा असं प्रत्येकाला वाटतं. माझे कामामध्ये लक्षच लागत नव्हते. मी स्वतःला सावरायचा प्रयत्न करत होतो, पण काही केल्या विचार जातच नव्हते. मी तर त्या दोघांना बोहल्यावर सुद्धा पाहिले माझ्या मनात. नीरज घोड्यावरून उतरून मेघासोबत रेड कार्पेटवर चालत आहे. स्टेजवर दोघेजण आले. मी आणि साहिलने अंतरपाट धरला आहे. मंगलाष्टकं चालू आहेत. नीरज टाचा वर करून मेघाला बघायचा प्रयत्न करतो आहे आणि साहिल मला समोरून ओरडतो आहे, अरे अंतरपाट वर कर.